जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे, मनोज जरांगे पाटील म्हणजे दादा सर्व मराठा बांधवांच्या महाराष्ट्रातील संवाद बैठका घेत आहेत आणि त्या सर्व संवाद बैठकांचं रूपांतरण जाहीर सभामध्ये होत आहेत आणि गरजवंत मराठे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. आणि या ज्या सभा होत आहेत, बैठका होत आहेत, त्यासाठी गरजवंत मराठे स्वतःचे 10 रुपये 20 रुपये खर्च करून या बैठकांचं या ठिकाणी आयोजन करतायत. या बैठकांसाठी कोणत्याही राजकीय पक्षांची मदत नाही. सर्व गरजवंत मराठे स्वतःचा पैसा खर्च करून या सर्व सभांचं या ठिकाणी आयोजन करतायत आणि या सभांना महाराष्ट्रामधून प्रचंड या ठिकाणी प्रतिसाद भेटत आहेत. हे आपण सर्व चॅनलच्या माध्यमातून, सोशल साईटच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत आहोत. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा खास करून हा आहे की ज्या पद्धतीनं सर्व गरजवंत मराठ्यांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे की लोकसभेच्या इलेक्शनसाठी गावागावातून 2, छोटं गाव असेल तर 2 उमेदवार आणि मोठं गाव असेल तर 4 उमेदवार, ही जी मराठा समाजाने या ठिकाणी घेतलेली भूमिका आहे ती भूमिका आता आपल्याला प्रत्यक्षामध्ये उतरवणं गरजेचं आहे. त्यासाठी आजपासूनच आपण प्रत्येक गावामध्ये बैठकांचं आयोजन करावं. गावागावातल्या आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व गावामधील मराठा बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण प्रत्येक गावामध्ये सर्व मराठा बांधवांची या ठिकाणी बैठक घ्यायची. त्या बैठकीमध्ये आपलं गाव लहान असेल तर आपल्या गावातून 2 उमेदवार आणि जर आपलं गाव मोठं असेल तर त्या गावातून या ठिकाणी 4 उमेदवार लोकसभेच्या या ठिकाणी फायनल केले पाहिजे. हा आपण सर्व मराठा बांधवांनी घेतलेला निर्णय आहे, परंतु तो निर्णय आता आपल्याला प्रत्यक्षामध्ये उतरवणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गाव पातळीवरती या ठिकाणी एक बैठक घ्यावं लागेल. आपण तालुका पातळीवरच्या सगळ्या बैठका घेतल्यात आणि त्या बैठकामध्ये फायनल केलंय की प्रत्येक गावामधून आपल्याला लोकसभेचे उमेदवार या ठिकाणी उभे करायचे. त्यामुळं आजपासूनच आपल्याला कामाला लागायचंय आणि गावागावामधून बैठका घेऊन लगेचच या ठिकाणी उमेदवार सुद्धा या ठिकाणी फायनल करायचे. आणि हे करत असताना जे आपले उमेदवार आहेत ते सगळे गोरगरीब गरजवंत मराठे आहेत आणि म्हणून त्यांचं डिपॉझिट भरण्याची जबाबदारी सुद्धा संपूर्ण गावातील मराठा बांधवांनी या ठिकाणी घ्यायची आहे. त्यामुळे आता ठरलंय, मी पुन्हा एकदा विनंती करतो गावागावामधल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपण आपल्या गावातली बैठक घ्या, त्या बैठकीमधले आपले उमेदवार फायनल करा आणि ते उमेदवार फायनल झाल्यानंतर त्याच बैठकीमध्ये सर्वांनी मिळून या ठिकाणी वर्गणी सुद्धा या ठिकाणी जमा करायला सुरुवात करायची. म्हणजे उमेदवार सुद्धा आपणच आणि मतदार सुद्धा आपण. प्रत्येक आपल्या गावातलं मतदान आपल्याच उमेदवाराला पडलं पाहिजे, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी सध्याच्या घडीला घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आता गप्प बसून चालणार नाही, तर आपण आता आजपासूनच या गोष्टीच्या कामासाठी लागलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या गावातली बैठक झाली तर आपल्या गावातल्या झालेल्या बैठकीचा जो काही निर्णय झालेला आहे, जे काही आपले उमेदवार फायनल झालेले आहेत त्याचा एक व्हिडिओ काढायचा आणि तो व्हिडिओ मात्र या ठिकाणी सोशल साईट्सवरती टाकायला विसरायचं नाही. हीच आता सरकार आपल्याकडे दुसरा पर्याय नाही, हा एकमेव या ठिकाणी रामबाण इलाज आहे आणि याच्यावरती त्या ठिकाणी आपल्याला काम करावं लागेल. जर आपण धास्ती सरकारने घेतली आहे, त्यांना बॅलेट पेपरवरती, सॉरी, EVM मशीनवरती या ठिकाणी मतदान घेऊ शकत नाहीत. त्यांना कदाचित बॅलेट पेपरवरती या ठिकाणी मतदान घ्यावं लागेल. मग मला सांगा, जर एका एका लोकसभा मतदारसंघामध्ये 1000 पेक्षा जास्त जर या ठिकाणी फॉर्म पडत असतील तर त्यांना चिन्हांचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न पडेल ना. मग चिन्ह काय देतील हे? हा खूप मोठा प्रश्न आहे त्यांच्यासमोर. मग काय पाकुडी घेतील, भोवरा घेतील, गुलाब घेतील, काय घेतील? काय खूप म्हणजे तो त्यांच्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे तो. त्यामुळे विनंती आहे, गावागावामध्ये बैठका घ्या आणि आपलं ठरलंय ना ते शेवटपर्यंत या ठिकाणी आपल्याला कडीला न्यायचंय. सध्या सरकार व्यस्त आहे, अमक्या पक्षाला इतके तिकीट, इतके उमेदवार द्यायचे, तमक्या पक्षाला तितके उमेदवार द्यायचे. आपण त्याला बळी पडायचं नाही. आपलाच उमेदवार आणि आपणच मतदान, आपल्या गावातलं मतदान आपल्याच उमेदवाराला पडलं पाहिजे, ही फिडिंग लावणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. नाहीतर आपण बसा, आमच्या तात्याला तिकीट भेटलं, आमच्या भाऊला तिकीट भेटलं, आमच्या अण्णाला तिकीट भेटलं. आपले तात्या भाऊ अण्णा कोणी नाहीत, ते त्याच्या लेकरासाठी कमवायलेत. मनोज जरांगे पाटील म्हणजे आपले दादा आपल्या गरजवंत मराठ्यांच्या लेकरासाठी या ठिकाणी झटतायत आणि म्हणून त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय आणि आपण आहोत सुद्धा. परंतु त्यासाठी आपण सर्वांनी एक भूमिका घेतली आहे ना की प्रत्येक गावामधून या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार उभे राहिले पाहिजेत. त्यासाठी आता काम करण्याची वेळ आलेली आहे. जर अशा वेळेस आपण नुसतं बोललोत आणि ते प्रत्यक्ष कृतीमध्ये जर आणलं नाही तर या ठिकाणी हे लोक उद्या आपल्या दारामध्ये या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या पक्षासाठी मतदान मागण्यासाठी येणार आहेत. तर तुम्हाला सांगू इच्छितो की कोणत्याच राजकीय पक्षाचा व्यक्ती या मराठा समाजासाठी काम करत नव्हता, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा विधानसभेमध्ये या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भात बोलण्याची जेव्हा त्यांना वेळ होती त्यावेळेस कोणीच बोललेलं नाहीये. जी अधिसूचना निघाली होती त्या अधिसूचना, सगळे सोयऱ्याची जी अधिसूचना निघाली होती त्याचं कायद्यामध्ये रूपांतरण होण्यासंदर्भातली जी प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल कोणीच आपल्या बाबतीत बोललेलं नाही, हे आपल्याला डोक्यामध्ये घ्यावं लागेल आणि त्यामुळं लोकसभेच्या इलेक्शनच्या तयारीला आपल्याला लागावं लागेल. पुन्हाच एकदा मी महाराष्ट्रातील सर्व गरजवंत मराठ्यांना विनंती करतो की आपल्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी आता आपल्याला मैदानामध्ये उतरावं लागेल आणि त्यासाठी गावागावामधून लोकसभेच्या उमेदवार आपल्याला या ठिकाणी जाहीर करावे लागतील. जाहीर करावे लागणार नाही तर त्यासाठीचा मदत निधी सगळे या ठिकाणी पूर्ण तयारीला आपल्याला लागावं लागेल. त्यामुळं गावागावामध्ये बैठका घ्या, त्या बैठकांचे व्हिडिओ काढा आणि सोशल साईटवरती या ठिकाणी पाठवून द्या आणि तेच उमेदवार आपण फायनल करायचे. कोणाचा कितीही दबाव येवो परंतु आपण उमेदवार बदलायचा नाही. आपला एकदा लोकसभेचे आपले उमेदवार फायनल झाले, शेवटपर्यंत अर्ज वापस सुद्धा घ्यायचा नाही, ही भूमिका आपल्याला ठाम ठेवायची आहे. त्यामुळं विनंती आहे की गावागावामधून बैठकांचं आयोजन व्हावं, हीच एक छोटीशी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.